आज आपण बनवणार आहे हरभऱ्याची भाजी. ताजी ताजी भाजी आणलेली बा मार्केटमधून. पाच सहा मिरच्या मिक्सरमध्ये मीठ लसूण टाकून ठेचून घ्यायचं आणि तेल. चला तर मग बनवूया हरभऱ्याची भाजी. मैत्रिणीनो, आपण हिरव्या हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी पाहूया. चला तर मग पाहूया आपण हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी. मिरची आणि लसूण आणि नमक वाटून घेतलेलं आहे. कढाई ठेवलेली आहे, गॅस चालू केलाय. दोन चमचे तेल टाकूया. हरभऱ्याच्या भाजीला जास्त तेल नाही लागत. थोडंसं तेल गरम झालं की ही चटणी आहे ना, ही तेलात टाकून घेऊया. आत लसूण पण आहे, पण जास्त लसूण टाकून वाटून घेतलेले आहे. ही भाजी थोडी आहे ना, म्हणून चारच मिरच्या घेतल्या. हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी खूप छान तयार करूया आपण. छान खमंग वास यायला लागलाय. आपण लसूण टाकले ना त्यात, छान फ्राय होऊ देऊया. आता सीझन चाललाय ना हरभऱ्याच्या भाजीचा. ही पहा, मी भाजी आणली, स्वच्छ धुवून घेतली. आता छान लसूण मिरची फ्राय होऊ देऊया. हे पहा, थोडंसं नमक घेतलंय, थोडंसं मिरचीत टाकले. छान फ्राय होऊ देऊया. फोडणी तयार व्हायला आपल्याला दोन मिनिटं लागेल. हे पहा, आता छान आपला लसूण आणि मिरची फ्राय झालेली आहे. भाजी टाकून घेऊया. आता मिक्स करून घेऊया आपण. हे जे नमक आहे ना, हे पण टाकून घेऊया. सगळं मिक्स करूया. मिरची आणि हरभऱ्याची भाजी दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. दोन मिनिटांनी उघडून पाहूया. चला तर मग उघडून पाहूया. हे पहा, शिजून किती कमी झाली भाजी आपली. मिक्स करून घेऊया. ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर. माझी हरभऱ्याची भाजीची रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तयार आहे आपली हरभऱ्याची भाजी. भेटूया उद्याच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाय. झाकून ठेवूया, गॅस बंद करूया.
चा बाजार भरतो. हे पहा, राजमा आणलाय, बोरं आणली, ही पापडीची शेंग आहे, ही हिरवी मिरची आहे, पालक आणलाय, कोथिंबीर आणली. आपण कोथिंबीर वडीची रेसिपी पाहूया. ही मेथीची भाजी आणलेली आहे. आणि आता हरभऱ्याचं सीझन आहे ना, हे पहा खूप छान ढाळा मिळालेला आहे बाजारात. माझ्या भाजीचा रेसिपी पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ताजा ताजा भाजीपाला बाजारातून आणला आहे. हे पहा, हरभऱ्याची भाजी पण बनवली, आता भाजी पण मिळाली बाजारातून. आता कोथिंबीर वडीची रेसिपी टाकणार, जरूर पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.